नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पुण्याच्या नवले ब्रिजवर एका भीषण अपघातामध्ये 8 जणांचा जागीच होरपळून मृत्यू झाला. या अपघातामुळे पुण्यासह महाराष्ट्रभर खळबळ उडाली आहे. 2 कंटेनरमध्ये झालेल्या अपघातामध्ये एक कारही सापडली होती. हा अपघात इतका भीषण होता की 8 जण यामध्ये जागीच ठार झाले, तर 15 ते 20 जण जखमी झाल्याची माहिती आहे. अपघातानंतर पुणे बंगळुरू महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. 2 कंटेनरमध्ये धडक होऊन झालेल्या अपघातानंतर मोठी आग लागली. आग विझवण्यासाठी अग्निशामक दलाने तातडीने घटनास्थळी धाव घेत आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी यश आले असले तरी या अपघातामध्ये 8 जणांना जीव गमवावा लागल्याने संपूर्ण महाराष्ट्रभर हळहळ व्यक्त होत आहे. या अपघातामध्ये एका कारचा चुराडा झाला आहे. याशिवाय अन्य गाड्यांनाही याचा फटका बसला असून 2 कंटेनरमध्ये झालेल्या अपघातानंतर या ठिकाणी आग लागली. या आगीमध्ये सुरुवातीला 5 जणांचा मृत्यू झाल्याची बातमी होती, मात्र नंतर हा आकडा वाढत गेला, तर 15 ते 20 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. ट्रकचा ब्रेक फेल होऊन हा अपघात झाल्याचे सांगण्यात येते. या अपघातामुळे नाहक 8 जणांना जीव गमवावा लागल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी पुणे. धन्यवाद.